नमस्कार.
नमस्कार.
पण तुम्हाला पित्त होतं, आपण तुम्हाला ग्रीन टी दिली ती.
हं. ग्रीन टीपासून माझं पित्त एकदम राहिलं बघा.
बरं, अगोदर काय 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 व्हायचं, काय खाल्ल्यानंतर कसं व्हायचं, म्हणजे पित्ताचा
काही वरण खाल्लं, चहा पिलं की आंबट सगळं.
पाणी पडायचं, बोट घालून काढायला होतं का?
हं. हं, हं. पोट गॅस धरायचं.
मग आता काय वाटतं?
आता काय ग्रीन टी एकदम फ्रेश झालं एकदम.
किती किती ग्रीन टी घेतले?
एकच बॉटल घेतली.
किती महिने गेले ते 90 गोळ्यात ना त्यात?
हं.
मग आता तुम्हाला काय वाटतं?
काही एक एक बॉटलीच माझं राहिलं सगळं.
मग आता काय प्रॉब्लेम?
काहीच नाही पुन्हा.
मग आता जे पहिले जे वरण खाल्ल्यानंतर पित्त व्हायचं तुम्हाला,
पुन्हा काही खातो मी आता.
आता मग काहीच प्रॉब्लेम नाही असं 100% वाटतं का?
नाही. हो.
खोटं तर नाही ना माहिती देत?
नाही.
पक्की माहिती आता एकाच बाटली झालं.
एकाच बाटली.
मग ह्याच्या अगोदर दवाखाने केले ते बरं तुम्ही?
दवाखान्यात मी गोळ्या नेहमी खायचो ॲसिडिटी, पण त्या गोळ्या काय होतं?
ॲसिडिटी काय गोळी खाल्ली तितक्या पुरतं ते बरं वाटायचं.
हं, हं.
ते ओमिनी कुणी काही काय खातं ते तितक्या पुरतं ते दाबीत आहे.
हां.
पण हो, भरपूर खाल्ले, पण गोळी खाल्ली की राहायचं आणि परत दुसऱ्या वेळेस खाल्लं की बरं आता किती वेळेस वरण खाल्लं असं तुम्ही?
टँडी, ओमिनी हे गोळ्या भरपूर खाल्ले. पुन्हा परत व्हायचं. हो. हे जवळ हे औषध बंद केलेले मी 6 महिने झाले एक बाटली घेऊन. मग त्यानंतर पुन्हा काही नाही झालं मग.
हां, काहीच प्रॉब्लेम नाही. मग चांगला रिझल्ट वाटतो ना? मग या पित्तावाल्या लोकांनी घ्यायला पाहिजे की नाही?
हं, हं. घ्यायला पाहिजे.
बरं, ते 800 रुपयाला आहे, लोक महाग म्हणते तर.
असून द्या ना.
हां,
पण एका बॉटलीत राहिलं माझं. <chuckles>
म्हणजे असे धन्वंतरीचे प्रॉडक्ट आहेत, जबरदस्त काम करतात.
हां.
आणि हे आज आता तुम्ही दातासाठी
टेस्ट मी दातासाठी तुमची हां, घ्या ते तसं बघितलं होतं.
गेवराईनं आलात तुम्ही आता. हां,
ते माझे दात थोडेसे हिरडे सुजतात आणि रक्त निघतं.
त्यासाठी आज तुम्ही दोघं बी आलात.
हं, हं.
म्हणजे गेवराई नुसतं पेस्ट न्यायसाठी आलात का?
हं, हं, हं. टेस्ट नाही.
म्हणजे विश्वास वाटला का पेस्टवर?
हो. तुमची ते टेस्ट बघितलं मी आणि काही पेशंट तुम्ही नव्हते का बोलत मोबाईलवर, ते पेशंट सांगते रिझल्ट, त्या रिझल्टमुळे आम्ही आलो खास.
हां हां. तर अशा पद्धतीने आपल्या धन्वंतरीचे सगळ्याच प्रॉडक्टचे रिझल्ट आहेत.
हो.
तर कुणाला जर लागत असले तर पित्तासाठी तोंडातलं येणं, हलणं, ते सगळ्या गोष्टी क्लिअर होत्यात. धन्यवाद.
धन्यवाद.